श्रीरामरक्षास्तोत्रं 10 ओव्या. ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुध कौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुपं छन्दः, सीताशक्तिः, श्रीमान् हनुमान कीलक, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतवासोवसान नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारूढसीतामुखकमलमिल्ललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं. स्तोत्रं. चरितरघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् ऐक्यमक्षरापूसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेत जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्पाणि नक्तं चरान्तकं स्वलीलाया जगत्तुमाविभूतं विभुं. रामरक्षा पठितप्राज्ञा पापाग्नि सर्वकामदां. शिरो मे राघव पातु फालं दशरथात्मजं. कौसल्येयो दृशो पातु विश्वमित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखसौमित्रवत्सलं. जिह्वा विद्यानिधि पातु कंठ भरतवन्दितं. स्कन्धौ दिव्यायुधं पातु भुजौ भग्नेशकार्मुकं. करौ सीतापति पातु हृदय जाम्बदङ्गिचन्. मध्यं पातु खरं दंसी नाभिं जाम्बवदाश्रयं. सुग्रीवेशाकटी पातु सन्निधि हनुमन्तप्रभु. उरु रघुत्तमं पातु रक्ष कुलविनाशकृत. जानुनी सेतकृतात् पातु जङ्घे दशमुखात्मकं. पादी विभीषणं श्रीदः पातु रामोऽखिलवपु. एता रामबलोपेता रक्षाया सुकृती पठेत्. स सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. ओम श्री सीतारामचंद्र चरणार्पणमस्तु. श्री मारुती स्तोत्र मराठीत. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वणारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटी कांसोटी घंटा किंकिनी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे, आणूपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे मेरू मंदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकुळागुणी, रामदासी अग्रगण्यू कपी कुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. अगदी रोज ऐकावं रामरक्षाच्या 10 ओव्या व मारुती स्तोत्र. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी ज्या आहेत त्याने दूर होतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे रामरक्षा व मारुती स्तोत्र आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.